नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा आपला महत्त्वाचा विषय जो आहे की बियाण्याला बीज प्रक्रिया कशी करायची असते, कारण सोयाबीनमध्ये बीज प्रक्रिया करूनही बऱ्याच जणांचे बियाणे उगवलेले नाहीत, असे प्रकार घडलेले आहेत. बियाणं जर्मिनेशन ज्यावेळेस त्यांनी चेक केलं, जर्मिनेशन त्याचं चांगलं आलं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, बियाणं खूप सुंदर आहे, मोत्यासारखं बियाणं आहे आणि त्याला सीड ट्रीटमेंट केल्यानंतर बियाणं उगवलं नाही. आता असे भानगडी होण्यामागचं काय कारण आहे मित्रांनो, या संदर्भात सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. आणि बियाण्याला जी चोळण्याची किंवा मशीनमध्ये घोळून त्याला सीड ट्रीटमेंट करण्याची जी पद्धत आहे ती एकदम चुकीची आहे मित्रांनो, कारण बऱ्याच ठिकाणी सीड ट्रीटमेंटच्या मशीन पण आहेत, दुकानमध्ये मिळतात किंवा कंपन्या पण बऱ्याच मशीन वापरतात. त्या ठिकाणी बघा तुम्ही बियाणं जरा थोडंसं डॅमेज झाल्यासारखं होतंय, तर ते होण्यामागचं मग कारण काय आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि महत्वाची बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करायला पाहिजे, कारण हे बीज प्रक्रियेची जी गोष्ट आहे ना मित्रांनो, बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. चुकीच्या पद्धतीने बीज प्रक्रिया करतात, त्याचे दुष्परिणाम परत भोगावे लागतात. तर या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, सोयाबीनचा बियाणाचा विषय कसा असतो, त्याचा जे पापुद्रा आहे वरचा तो खूप नाजूक असतो मित्रांनो. त्याला जर पाणी जास्तीचं झालं किंवा त्याला थोडासाही मार बसला तर त्या ठिकाणी ते लगेच पंक्चर व्हायला चालू केलं. आता पंक्चर होण्याचे पण असंख्य प्रकार आहेत. आपण ज्यावेळेस सोयाबीन काढतो आणि हाय पॉवर ज्या मशीन आहेत, कारण पंजाब साईडला मशीन हे सगळे बनतात, त्या मशीनमधनं आपण ज्यावेळेस मळून काढतो म्हणजे त्याची हार्वेस्टिंग करतो, त्यावेळेस स्पीडमध्ये बियाणं आपटल्या जातं मशीनच्या मध्ये. मग बियाणं आपटल्यानंतर त्याला नॉर्मल जरी सुई एवढं जरी होल पडलं छोटंसं, तर त्या ठिकाणी बियाणं ते पंक्चर होतं. आता पंक्चर झाल्यावर काय होणार आहे, ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये पेरू, जमिनीत पेरल्यानंतर जमिनीमधला जे ओलावा जो पापुद्रा आहे त्या पापुद्र्यामधनं नॉर्मलरित्या पाजरून आतमध्ये जायला पाहिजे, तो काय होतोय, ज्या ठिकाणी होल पडलेलं आहे त्या होलमधनंच आतमध्ये घुसतोय, बियाणं अंकुरित होतं आणि जागेवर डॅमेज व्हायला चालू होतं. त्याच्या मागचं कारण तेच आहे मित्रांनो, अंकुर त्याला पकडतो आणि पाणी आतमध्ये घुसलं की जे दोन डाळी आहेत सोयाबीनच्या, दोन दल जे आहेत ते दल त्याच्यात डॅमेज व्हायला चालू होतात. कारण बियाणं अंकुरित झाल्यानंतर आता बऱ्याच जणांचा विषय बघा तुम्ही, बऱ्याच जणांचा म्हणजे शंभर टक्के लोकांचा विषय हाच आहे की बियाणं अंकुरित होतं पण जागेवर नसतं. बियाणं अंकुरित होणार नाही असं कधीच मित्रांनो होणार नाही, बियाणं शंभर टक्के अंकुरित होणार, पण बियाणं अंकुरित झाल्यानंतर त्याला जे खायला खाद्य लागतं ते खाद्य मिळण्यासाठी त्याला डाळीतलं अन्न मिळणार आहे, बरोबर. ते डाळीतलं अन्न पाणी आतमध्ये गेल्यामुळे पूर्ण डॅमेज झालेलं असतं, त्याला अन्न न मिळाल्यामुळे ते बियाणं मरून जातं. या पद्धतीने त्याची गोष्ट असते. तर हे झालं पंक्चर, म्हणजे मळणीच्या वेळेचा जो प्रॉब्लेम होता तो सांगितला मी तुम्हाला. त्या संदर्भात पाठीमागे एक व्हिडिओ आपण दिलेलाच होता. तर बी सीड ट्रीटमेंट करताना आपण काय चूक करतोय मित्रांनो, हँड ग्लोव्ह घालतोय, औषध बॉटलवर टाक म्हणजे बियाण्यावर टाकतोय, असं चोळतोय किंवा असं चोळतोय, हे पद्धत मित्रांनो चुकीची आहे. आणि दुसरी गोष्ट जी आहे ते तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहताय, या पद्धतीनं कंपन्याच्या काही मशीनी पण आल्या आहेत, असं गोल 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 फिरत बियाणं सीड ट्रीटमेंट करतं, फक्त त्याला शायनिंग येते मित्रांनो. शायनिंग आणण्याची आवश्यकता नाहीये, आपल्याला बियाणाची सीड ट्रीटमेंट व्यवस्थित व्हायला पाहिजे, बियाणं डॅमेज व्हायला नाही पाहिजे, या संदर्भात आपल्याला काळजी घ्यायची असते. तर योग्य पद्धत जी आहे मित्रांनो ते सरळ सरळ ताडपत्रीवर बियाणं टाकायचं, औषध त्याच्यावर पिचकारीच्या साहाय्यानं मारायचं, म्हणजे आपण फवाऱ्याच्या साईडनं कसं पडतो साईडनं साईडनं त्या पद्धतीनं पडलं पाहिजे, एका जागेवर पण औषध पडायला नको. आणि बियाणं सरळ सरळ घोळायचं, मागं पुढं मागं पुढं मागं पुढं जे केलं लेफ्ट राईट, त्यामध्ये काय होतं बियाणं असं गणगळत इकडे एकदा इकडे एकदा इकडे एकदा इकडे एकदा होतं, त्याला कोटिंग व्यवस्थित होतं आणि त्याची जी साल आहे ती साल डॅमेज होत नाही.
तुम्ही ह्या पद्धतीने बघा आणि त्या पद्धतीने बघा. मशीनवर एक म्हणजे समजा तुमचे तीन जर तुकडे असतील तर एक तुकड्याला तुम्ही मशीनवर ट्रीटमेंट करून प्यारा, दुसऱ्याला तुम्ही हाताने चोळून ट्रीटमेंट करा आणि तिसरं जे प्लॉट आहे तुमचा तो पेपरवर म्हणजे मग आपल्या ताडपत्रीवर घोळून त्याला ट्रीटमेंट करा. बघा उगवण क्षमतेमध्ये तुम्हाला फरक जाणवेल. एकच व्हरायटी, एकच बियाणं, एकच लॉट आणि एकाच गुणवत्तेचं बियाणं जरी असेल तरी उगवण क्षमतेमध्ये तुम्हाला अशा रीतीने फरक दिसतो. त्यामुळे आपल्याला बियाण्याची पद्धत लक्षात घ्या, आपल्याला चोळून नाही तर घोळून बीज प्रक्रिया करायची.
कारण यामध्ये काय होतंय, आपण जर मशीनच्या सहाय्यानं किंवा हाताच्या सहाय्यानं बीज प्रक्रिया करायला गेलो तर त्या बियाण्याची साल जी आहे ते खराब होत असते. त्याच्यामुळे आपल्याला अशा घोळून पद्धतीने जर बीज प्रक्रिया केली असता त्याला चौकून औषधाचं व्यवस्थितरित्या कोटिंग होतं आणि एक्स्ट्राचं जे काही थोडंफार पाणी झालेलं आहे ते बियाणं त्याचा मार नॉर्मलरित्या सहन करतं. कारण बियावर बी घासून पण बियाणं खराब होतं मित्रांनो. मशीनमध्ये तेच दोष आहेत, मशीनची स्पीड जास्त राहिल्यामुळं बऱ्याच वेळेस काय होतं की बियाणं मशीनच्या सानिध्यामध्ये आपटल्यामुळं त्याची साल उडायला चालू होते. त्यामुळं बीज प्रक्रियेची जी मशीन आहे त्याची जर कमी स्पीड असेल तर तुम्ही ते वापरू शकता किंवा हाताच्या सहाय्यानं बीज प्रक्रिया करण्याच्या ऐवजी तुम्ही ताडपत्रीच्या सहाय्यानं जशी आपण बीज प्रक्रिया करीत आहेत या पद्धतीने तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता आणि व्यवस्थितरित्या चांगले रिझल्ट मिळवू शकता. बीज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपल्याला बियाणं सुकवून व्यवस्थितरित्या पोत्याच्या आतमध्ये भरून द्यायचं आहे, जेणेकरून आपण ते पेरणीसाठी वापरू शकतो.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला sheticha doctor नाव लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.